नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाचं नवं सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या नव्या सीझनमध्ये या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते, कार्यक्रमाचे लेखक दिग्दर्शक निलेश साबळे नसणार. निलेश साबळेऐवजी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिजीत खांडकेकर करताना दिसणार आहे. पहिल्यांदाच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना याबद्दल अभिजितने भाष्य केलं. याबाबत बोलताना अभिजीत खांडकेकर म्हणाला की, महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमातून मी आणि माझ्यासारखे अनेक कलाकार या क्षेत्रात आलो आणि आजपर्यंत काम करत आहोत. त्यामुळे झी मराठीचं आणि माझं चांगलं खास नातं आहे. त्या चला हवा येऊ द्या यासारख्या अत्यंत लोकप्रिय अशा कार्यक्रमासाठी जेव्हा मला विचारलं गेलं, तो माझ्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण होता. मुळातच मला विनोदाची प्रचंड आवड आहे. मी संधी चॅलेंज म्हणून घेतोय, कारण गेली दहा वर्ष ज्या पातळीवर हा कार्यक्रम नेऊन ठेवला आहे त्या टप्प्यावरून तो अजून पुढे नेणं हे खरंच चॅलेंजिंग आहे. पुढे बोलताना तो म्हणाला, प्रेक्षकांना आधीच्या पर्वाप्रमाणेच या पर्वातूनही तेवढीच किंबहुना त्यापेक्षा अधिक अपेक्षा आहे याची मला कल्पना आहे. पण मला त्याचं दडपण निश्चित नाही. आधीच्या कुठल्याच पर्वाचं बॅगेज माझ्यासमोर नसल्यामुळे मी माझ्या पद्धतीने नवीन सुरुवात करणार आहे. मी या सीझनसाठी प्रचंड उत्सुक आहे. चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक स्पर्धक सहभागी होणार आहेत आणि त्यांनाही संधी मिळणार आहे याचा मला विशेष आनंद आहे. त्याच्या नवीन टीमबद्दल बोलताना अभिजीत खांडकेकर म्हणाला की, टीमबद्दल सांगायचं झालं तर संपूर्ण टीमसोबत माझं बॉन्डिंग फारच छान आहे, कारण आधीपासून त्यांना कायम भेटत आलोय. श्रेया, कुशल, गौरव, प्रियदर्शन आणि भरतदादा या सर्वांसोबत छान संवाद होतो आणि आतापर्यंत मी एक प्रेक्षक म्हणून हे सगळं अनुभवत होतो, पण एक निवेदक म्हणून त्या टीमचा भाग म्हणून आणखी मजा येईल. मला हेच म्हणायचं आहे की प्रेक्षक हे आमचे मायबाप आहेत. त्यांच्याकडनं इतकीच अपेक्षा आहे की जितकं प्रेम या आधीच्या पर्वाला दिलं तितकंच भरभरून प्रेम याही पर्वाला द्याल. यंदा या पर्वातून महाराष्ट्राला अनेक नवीन हास्य कलाकार मिळणार आहेत. यावेळी चला हवा येऊ द्याच्या नव्या प्रकारे सादरीकरण होणार आहे आणि हे नवीन बदल प्रेक्षकांना नक्कीच आवडतील याची मी काळजी घेईन. तर निलेश साबळेऐवजी आता अभिजीत खांडकेकर चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वाचं सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. तर अभिजीत खांडकेकरच्या सूत्रसंचालनाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.